नमस्कार शेतकरी मित्रांनो, पीएम किसान योजनेचा 21वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, 21वा हप्ता 16 जिल्ह्यांमध्ये जमा झालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, चला तर घेऊया सविस्तर माहिती जाणून. तर शेतकरी मित्रांनो, पीएम किसान योजनेचा 21वा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता जाहीर. शेतकऱ्यांसाठी आत्ताची सर्वात मोठी ही बातमी आहे. तर शेतकरी मित्रांनो, शेतकरी बांधवांना पीएम किसान योजनेचा 21वा हप्ता व नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता तारीख या ठिकाणी फिक्स झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, त्या संदर्भात तुम्हाला थोडीशी माहिती भेटणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, त्यामध्ये आता नेमकी काय माहिती आहे आणि ही तारीख, तर नेमकी तारीख काय आहे, तर तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी आपला व्हिडिओ कुठं न स्किप करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर शेतकरी मित्रांनो, 2 ते 3 तासामध्ये हप्ता जमा होण्याचे कारण म्हणजेच की आज तुमच्या खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता, पीएम किसान योजनेचा 21वा हप्ता या ठिकाणी एवढ्या लवकर काय येत आहे याचे देखील कारण आहे. या ठिकाणी शासनाने सांगितले आहे की चला तर तो पेपर पाहूया. तर शेतकरी मित्रांनो, आणि त्या पेपरच्या माध्यमातून जाणून घ्यायचे प्रयत्न करूया. शेतकऱ्यांसाठी ही आजची सर्वात मोठी गुड न्यूज आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता ते नेमके कधी जमा होणार आणि किती वाजता जमा होणार तेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आता या ठिकाणी तुम्हाला बघायला भेटणार आहे की पीएम किसान सन्मान निधी योजनेचा 21वा हप्ता आज दुपारी ठीक 4 वाजता किंवा 5 वाजता तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. नंतर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या ठिकाणी येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील हप्ता सरकारच्या माध्यमातून लवकरच तुम्हाला देण्यात येणार आहे. ही माहिती लवकर आलेली आहे, कारण तुम्हाला हप्ता मिळणार आहे की नाही अगदी साक्षात पेपरलाही ही माहिती आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी ही खूप मोठी आनंदाची बातमी आहे. आत्ता हप्ता लवकर का येत आहे याचे देखील प्रश्नाचे उत्तर लगेच पुढे आहे, पाहूया. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी आता एक आनंदाची बातमी आहे. मोठी खुशखबर या ठिकाणी आलेली आहे, ती म्हणजे आता पीएम किसान योजनेचा 21वा हप्ता, नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता बघा आज 2 ते 3 तासांमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. पण शेतकरी मित्रांनो, आता खरंच आज होईल की उद्या होईल? तर शेतकरी मित्रांनो, आज आणि उद्या तर नाही, तर शेतकरी मित्रांनो ह्या 2च तासामध्ये तुमच्या खात्यामध्ये म्हणजे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहे. महत्त्वपूर्ण बैठकीत काय निर्णय झालेला आहे आणि मोठा निर्णय हा कोणता आहे? तर शेतकरी मित्रांनो बघा, शासनाचा महत्त्वपूर्ण निर्णय या ठिकाणी आता जाहीर झालेला आहे. या महत्त्वाची बैठक पार पडली आहे. या ठिकाणामध्ये या बैठकीमध्ये हा मोठा निर्णय घेण्यात आला आहे. नमो शेतकरी योजनेचा हप्ता तुम्हाला नुकताच 2 ऑगस्ट रोजी मिळालेला आहे आणि आता पीएम किसानचा हप्ता देखील मिळणार आहे.
तर शेतकरी मित्रांनो, भाजप सरकारमुळे हा निधी तुम्हाला वेळेवर भेटणार आहे. परंतु आता शेतकरी बांधवांनो, हप्ता हा लवकर का येत आहे? शेतकऱ्यांना खुश करण्यासाठी सरकारनेही बैठक घेतली आहे का? मंत्रिमंडळाची मागणी आहे. मागे बैठक झाली, पार पडलेली होती. त्या बैठकीमध्ये हा मोठा निर्णय झालेला होता की तुमच्या खात्यामध्ये निधी थेट जमा होत आहे. त्याचे कारण असे आहे की केंद्रात आणि महाराष्ट्रात दोन्हीकडे BJP सरकार असल्यामुळे हा मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, बघूया. तर शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी 8,000 रुपये जमा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला आधार मिळावा यासाठी सरकारने 8,000 रुपये जमा करण्याचा निर्णय घेतलेला आहे. पण शेतकरी मित्रांनो, आता थोड्याच वेळात आधार मिळावा यासाठी मोठा निर्णय आज हा जाहीर करण्यात आलेला आहे. मग शेतकरी बांधवांनो आणि मित्रांनो, आज 21वा हप्ता प्लस 8वा हप्ता टोटल या ठिकाणी 8,000 खात्यामध्ये जमा होणार आहे, अशी माहिती या ठिकाणी शासनाच्या माध्यमातून डायरेक्ट पेपरलाच या ठिकाणी दिसत आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही माहिती खरंच आहे. तुमच्या खात्यामध्ये 8,000 रुपये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, 18 जिल्ह्यांमध्ये पहिला टप्पा हा वितरित झालेला आहे. तर आता शेतकरी मित्रांनो, तुम्ही स्वतः पाहू शकता की पेपरला या ठिकाणी आता आपल्या महाराष्ट्र राज्यात 36 जिल्हे आहेत आणि 36 जिल्ह्यांमध्ये 2 टप्पे करण्यात आलेले आहे. आता PM किसानचा 21वा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता आज दुपारी 2 ते 3 तासांमध्ये या ठिकाणी 18 जिल्ह्यांमध्ये सोडण्यात येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, तांत्रिक अडचणी टाळण्यासाठी 2 टप्प्यात पैसे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील हप्ता पुढील 2 ते 3 तासांमध्ये सोडण्यात येणार आहे. एकाच वेळी सर्व जिल्ह्यांमध्ये पैसे सोडायला काहीतरी तांत्रिक अडचण येतात, त्यामुळे सरकारने ही मोठी माहिती आजच्या या पेपरच्या माध्यमातून सगळ्यांना, सर्व शेतकऱ्यांना या ठिकाणी दिलेली आहे. तर तुम्ही सुद्धा स्क्रीनवर पाहू शकता की पेपरला आपल्यासमोर ही बातमी आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज 4,000 रुपये सरकारकडे निधी उपलब्ध. तर शेतकरी मित्रांनो, आज या ठिकाणी 18 जिल्ह्यांमध्ये पैसे सोडणार आहे. त्यात सविस्तर यादी सरकारने दिली आहे. या ठिकाणी 18 जिल्ह्यांमध्ये नमो शेतकरी योजनेचे 2,000 आणि PM किसान योजनेचे 2,000 असे टोटल 4,000 तुमच्या खात्यामध्ये येणार आहे. एकदा तर शेतकरी मित्रांनो, असे अनेकदा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वेळेवर निधी जमा होत नाही, पण आता सरकारने निधीचा उपलब्ध केलेला.